नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 8 आणि आता आरत्या सुरू झाल्या. तर मित्रांनो, आरतीला आमच्याकडे किती मजा असते ते तुम्हाला दाखवणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. तर चला, आता मी पण जातो खाली, सुरू झाल्या आरत्या. तर चला, तर चला, मला आरती दाखवतो आज मी. इकडे आरती सुरू झाली आता आमच्या.
लवकर आला.
गणपती बाप्पा. आज फुटाणेच असणार सगळीकडे.
ए, पंखा बंद कर.
तर या पहिलीच प्रसाद आहे फुटाणे वर्सेस खोबरं. हा खोबरं. अच्छू.
तुम्ही म्हणा, मी तुम्हाला साथ देतो.
अरे ए, एखादी आरती बोल ना. हा, एखादी आरती बोल.
बोलतो.
नहीं, झूठ बोल रहा है. आता बोल. ए ए, बसायला येतं काय? बसायला येतं तुम्ही लोकं? जा, हो, उभे राहा. बसायला येतं तुम्ही लोक?
ए रोहित, असं नाही चालणार हा. पोरं वाढली म्हणून मी प्रसाद देत नसेल तर आरती नाही करणार आम्ही. एका दोन्ही घरात प्रसाद नाही करणार.
हा, काय आहे? चिबूड. इथं खायचं वांदे. काय बोलते? चिबूड आहे, चिबूड. चिबूड आहे, चिबूड.
हे बा प्रसादी दे रे, प्रसादी मेन आहे ना.
अजून घे.
समीर, दोनदा घेऊ नको या.
नाही.
गप्पा गप्पा समीर.
नाही.
एकदा घेतलं म्हणजे परत घेतलं, प्रसादी आहे ती.
तू गपरा भावण्यासारखा घेतो.
राहू दे, राहू दे. हे समीर, अरे एकदा घेतलीस ना डबल डबल.
ते मला डबल डबलच लागते, एकान पुरता आहे.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
एवढूच आहे.
प्रसादी आहे रे ती. हा, स्टार्ट. प्रसादी, प्रसादी. हा, वाटा, प्रसादी वाटा.
खरोखर घेतला.
एवढी पण हरी नको, पण काय बघा बाबा काय आहे तिच्यात. तर आता पुढे गेलेत मामाकडे, आता आमच्याकडे येतील, तर दाखवतो. प्रसादी मेन आहे रे बाबा, सर्व प्रसादी मेन आहे रे.
चिबूड चिबूड.
काय?
आता बरोबर आहे. आता हा बघा, आता हा बघा मित्रांनो. आता समीर सुधर रे, जरा सुधर. आता नाही हल्लस, पण वाजा एकदम खतरनाक होता. काय पण बोला. आमचे आता प्रिय ढोलपट्टू, सॉरी ढोलकीपट्टू बालकृष्ण घाणेकर उर्फ बाल्या आता ढोलकी वाजवत आहे. आता फक्त बघा तुम्ही, नुसता गजरवील. काय म्हणतोयस? गणपती आप्पा.
पत्त्याला पण मारत.
मडक्यात पण हात बघ, मडक्यात पण पिल्ला असतील ना बघ.
मडक्यात कोण नाही. नाही, पिल्ला थोडीच आहे. नाही, मग पिल्ल नाही.
नाही.
एकच आहे, एक मेला ना.
हा, त्याला वनविषयी झाला, तुझ्या संसार तुटला बिचाराचा.
हो. हा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।
व्हिडिओ घेतलास की काय?
अरे सुधर रे समीर यार. अरे दोन दोन खातोय मला, दोन दोन खातोय तू. थांब जरा, पाणी पिऊया. तर मित्रांनो, अजून घर तीन घर बाकी आहे आरतीची, सॉरी चार घर बाकी आहेत. तर अजून जाईल आपल्याला एक तास झाला तो आपल्याला. तर चला, ही बाय बघा इकडे टोप्या बिप्या घालून, इकडे फॉरमॅन पाचशे चोंग्या काकड्या काय बघा काकड्या. मिलं चोरट मिलय पाठी थांबलं काकडी चोरण्यासाठी. कुठे कुठे? बारके आहे, बारके आहे, बारके आहेत. काय काय कारलाय काय तर. चलो काकड्या चोरायला चलो. तर मित्रांनो, इकडे बघू शकता रांगोली कुणी घालली? प्राचीन. अरे अरे
नाही काल्या. काय नाही तुम्ही बघत नाही, येड्याची काळ्या नाही बघत मी. त्या पाऱ्या बघून तो पाऱ्या फरफरीत उगाच तो. हा, अरे काय नाही बाल्या.
हात धरतोय तो माझा.
मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अज्ञान माझे कोट्यान कोटी मोरेश्वरावा तुका मोरया मोरया.